मला वाटतं मुंबईचं ऑलमोस्ट 50% आमची चर्चा ऑलरेडी झालेली आहे. जो योग्य उमेदवार असेल त्याला ते तिकीट मिळेल, पण आमचाही प्रयत्न राहील, कारण त्या ठिकाणी आमचा उमेदवार होता. जोपर्यंत तुम्ही लोकांचे प्रतिनिधी म्हणून होत नाही तोपर्यंत तुम्ही निवडून पण येऊ शकत नाही.
विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. मुंबईमधील 36 जागांपैकी 2019मध्ये काँग्रेसच्या 4 जागा आल्या होत्या. मात्र यंदाची परिस्थिती काय आहे या सर्व मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काँग्रेसच्या मुंबईच्या प्रदेशाध्यक्ष varsha gaikwad आहे. ताई, मुंबईबद्दल सध्या काय चित्र आहे, बैठकी संदर्भात काय घडतंय?
नाही, सध्या मुंबईच्या बैठका होत नाही, सध्या महाराष्ट्राच्या बैठका चालू आहेत. पण जशा महाराष्ट्राच्या बैठका संपतील त्या मुंबईवर चर्चा सुरू आहे. मला वाटतं मुंबईचं ऑलमोस्ट 50% आमची चर्चा ऑलरेडी झालेली आहे. जे थोडेफार बाकी आहेत ते एक दोन मीटिंगमध्ये होऊन जातील.
नक्कीच आपण पाहिलं तर वांद्रे पूर्वमधून ठाकरे गट हे तयारी करतंय, एक नाव त्यांच्याकडून समोर येतंय वरुण सरदेसाई, मात्र ती जागा काँग्रेसची आहे. तर त्या जागेसंदर्भात काही विशेष असं चर्चेला गेलंय का?
अजून चर्चा झालेली नाही त्या सेटवरती, पण जेव्हा होईल तेव्हा आम्ही आमचं म्हणणं मांडू, ते त्यांचं म्हणणं मांडतील. शेवटी ज्यावेळी आपण आघाडी करतो त्यावेळेला एकमेकांसमोर आपले विचार मांडत असतो आणि त्याच्यामध्ये जो योग्य उमेदवार असेल त्याला ते तिकीट मिळेल. पण आमचाही प्रयत्न राहील, कारण त्या ठिकाणी आमचा उमेदवार होता, त्यामुळे आम्ही हीच तिकीट मागणार.
आणखी एक आहे, धारावीबद्दल चर्चा होते. यावेळेस तुम्ही जे आहे खासदारकी म्हणून निवडून गेले आहात, मात्र त्या ठिकाणी जे आहे एक नवीन नाव चर्चेच्या केंद्रस्थानी येत आहे, त्याबद्दल काय?
नाही, जो पक्ष निर्णय घेईल ते नाव आम्ही सगळेजण चालवणार. आणि त्या ठिकाणी मी तर काँग्रेस पक्षाची पाईक आहे. काँग्रेस पक्षाने मला सांगितलं की तिकडे तिकीट लढायचं नॉर्थ सेंटरमध्ये, मी लढलेले आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे. आणि पण काम तर करायला पाहिजे. शेवटी पक्षाचा झेंडा घराघरात घेऊन गेला पाहिजे, पक्षाचे विचार घराघरात घेऊन गेला पाहिजे. मी तर प्रत्येकाला सांगते, ज्याला ज्याला इलेक्शन लढायचं त्याने जमिनी उतरून काम केलं पाहिजे आणि लोकांमध्ये सामील होलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही लोकांचे प्रतिनिधी म्हणून होत नाही तोपर्यंत तुम्ही निवडून पण येऊ शकत नाही. त्यामुळे शेवटी काँग्रेस पक्षाचा निर्णय घेईल, पण काम करण्याचं काम आम्ही सातत्याने करतोय.
नक्कीच, धन्यवाद ताई तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.